KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू, नंदाचा बाळ येणे केला नवलावू. कल्पनेची सासूईचा बहुतची जाचू, कल्पनेची सासू हिसा बहुतची जाचू. देहभाव ठेवूनी पायी ब्रह्मपदी नाचू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू, नंदाचा बाळ येणे केला नवलावू. सर्व गर्व सोडून बाई चला हरी पासी, सर्व गर्व सोडून बाई चला हरी पाशी. द्वैत भाव ठेवूनी पायी हरिरूप होसी. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू, नंदाचा बाळ येणे केला नवलावू. एका जनार्दनी विश्व व्यापक हा देव, एका जनार्दनी विश्व व्यापक हा देव. एक एक पाहता अवघे, एक एक पाहता अवघे स्वप्नवत वाव.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू. नंदाचा बाळ येणे केला नवलावू. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.